आपले चॅनल आपला आवाज कोकण चोवीस तास दिनांक तेरा चौदा आणि पंधरा फेब्रुवारी रोजी कोकणातील पहिलेच ग्रामीण कृषी आणि सहकार साहित्य संमेलन मांडकी चिपळून येथे होणार असल्याची माहिती रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी दिली <coughs> <coughs> आहे महाराष्ट्र राज्य स्तरावरील महाराष्ट्र राज्य मराठी भाषा मंत्रालय पुरस्कृत आणि कृषीभूषण डॉक्टर तानाजीराव चोरगे शिक्षण आणि संशोधन संस्था माणकी पालवून पालवण तालुका चिपळूण जिल्हा रत्नागिरी यांनी आयोजित केलेले रत्नागिरी जिल्ह्यातले किंवा किंबहुना कोकणातले पहिलेच ग्रामीण कृषी आणि सहकार साहित्य संमेलन हे दिनांक तेरा चौदा आणि पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात येत आहे या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय खासदार शरदचंद्री साहेब यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथजी शिंदे आणि माननीय नामदार उदयजीत सावंत हे उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री हे दोघंही उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमात पहिल्या दिवशी म सापचे कार्याध्यक्ष आणि महाराष्ट्र अखिल भारतीय सांस्कृतिक महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत चिपळूण तालुक्यातील मांडकी पालवण येथे होणाऱ्या ग्रामीण कृषी सहकार साहित्य संमेलनासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पालकमंत्री आणि शरद पवार येणार असल्याची माहिती चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली आहे तसेच समारोपासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब व प्रमुख वक्ते म्हणून सदानंदजी जो मोरे हे दोघं हे व्यक्ती प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने ग्रामीण साहित्यावर कृषी साहित्यावर आणि सहकार साहित्यावर ज्याने ज्याने लिहिलेलं आहे अशा नामवंत लेखकांचे चर्चासत्र परिसंवाद व्याख्यान मुलाखती अशा प्रकारचे आणि कवी संमेलन हे या तीन दिवसांमध्ये आपण भरवणार आहोत दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता ग्रंथदिंडीचं आयोजन आहे आणि त्याच दिवशी ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे आणि हे सर्व माणकी पालोन येथील कृषी महाविद्यालयाच्या पटांगणावर तेरा चौदा आणि पंधरा फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात येणार आहे लेखकांनी साहित्यिकांनी शेतकऱ्यांनी आणि सहकारातील सर्व कार्यकर्त्यांनी या अधिवेशनात येऊन या साहित्य संमेलनात येऊन अपना अपने लाभ दवा मैं आवान कर समंदर की गोद में पला है तू अंगड़ाई लेते ही लहरें शुरू आज यौवन की मस्ती छोड़ ले चलता हूं तुझे एक नए मोड़ आ जा तुझे मां पुकारे अब छेड़ देते हैं बीट से कुछ शरारत हंसी गले लगा ले उसे ए फकीर इंतजार कर रहा है तेरा तो चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो आ जा तुझे माँ पुकारे अब उन्हें भी देनी है एक नई पहचान आ जा तुझे माँ पुकारे अब फिनोलेक्स पाइप्स, पहुंचाए पानी को अपनी माँ के पास महाराष्ट्र महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि प्रेस करा